Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उत्तमराव कांबळे यांचं अल्पाशा आजारानं निधन झालंय. शरणपूर चर्च इथं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उत्तमराव कांबळे यांचं पार्थिव प्रार्थनेसाठी आणण्यात आलं. तसंच चर्च इथं त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी खासदार राजाभाऊ वाजे, RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, आमदार तांबे, राहुल दिवे, सामाजिक कार्यकर्ते राहुल वाघमारे, फास्टर संजू वाघमारे, शिवसेनेचे सुधाकर बडगुजर, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी याप्रसंगी श्रद्धांजली अर्पण केली. तसंच शरणपूर येथून त्यांचा अंत्यसंस्कार रथ काढण्यात आला. सारडा सर्कल इथं ख्रिस्ती कब्रस्तान इथं त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. तसंच RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी आपल्या भावना याप्रसंगी व्यक्त केल्या.
कांबळे म्हटलं एक चालतं फिरतं बायबल. अनेक कार्यकर्ते त्यांनी घडवलेत, मोठमोठ्या पदावर बसवलं, परंतु कधीही आपल्या पदाचा अहंकार केला नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन जे पडेल ते काम करण्याची जिद्द त्यांना होती. मी उदाहरण सांगेल की माधवराव पाटीलसारखे खासदार असताना मनुष्य कोकणी आणि ते आणि मी, आपण चौघे बघा, चार जातीचे लोक, परंतु आम्ही असं जातीपातीचे राजकारण न करता कोणतेही प्रसंग असेल, कोणत्या वेळेला असेल, जिद्दीनं तुटून पडणारा हा माणूस, कोणाशी अरेरावी न करता आपलं जे पडेल ते काम करणारा हे दादा. हे फक्त कांबळे परिवाराचं दुःख मी अजिबात समजत नाही, हे समस्त रिपब्लिकन परिवाराचं दुःख असं समजतो. असेल मी नसेल मी, माझ्या कामात दिसेल मी. उत्तमराव कांबळे जरी आमच्यात आज दिसत नसतील, परंतु त्यांच्या कामानं, त्यांच्या कार्यानं आज रमण आहेत. मी माझा पक्ष त्यांच्यासोबत आहे, त्यांना भावपूर्ण आदरांजली.
तसंच आमदार तांबे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या.
साहेब यांचं निधन आज झालेलं आहे. त्यांचे आणि आमच्या परिवाराचे अतिशय चांगले गुणानुबंध होते. माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे आणि त्यांचे अतिशय मैत्रीचे संबंध कायम राहिलेले आहेत. आणि उत्तमराव कांबळे म्हणजे सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन एक सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये या नाशिक शहराच्या गेले 35-40 वर्ष सातत्याने अग्रेसर राहिलेले एक व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणूनच त्यांच्या जाण्याने एक प्रचंड मोठं दुःख आपल्या सर्व गोरगरीब दीनदलित समाजावर झालेलं आहे. मी आमच्या सगळ्या परिवाराच्या वतीने कांबळे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शरणपूर चर्चचे फास्टर संजू वाघमारे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज उत्तमराव कांबळे साहेब यांचा आज शेवटचा निरोप देण्याकरता संपूर्ण नाशिक जिल्हा व महाराष्ट्रातील ख्रिस्ती समाज बांधव व राजकीय सर्व पुढारी व समाज कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. उत्तमराव कांबळे साहेब यांची कारकीर्द जर बघितली तर 7 वेळा नगरसेवक, स्थायी समितीचे सभापती, विरोधी पक्षनेता व काँग्रेस पक्षातील एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी आजपर्यंत कार्य केले. अविरत असं समाजकार्य त्यांनी आपल्या पूर्ण संपूर्ण आयुष्यामध्ये केलं. अनेक लोकांना त्यांनी समाजाच्या या त्यांच्या कार्याच्या माध्यमातून न्याय दिला आणि कधी न विसरणारं त्यांचं कार्य आज ख्रिस्ती समाजाला त्यांच्या जाण्याने चुणचुन लागलेले आहे आणि त्यांची उणीव नक्कीच सर्व ख्रिस्ती समाजात तसेच नाशिककरांना जाणवती. मी संजय वाघमारे, नाशिक डायसेशन ट्रेझरर, आमच्या डायसेसतर्फे आणि चर्चतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
तसंच राजकीय प्रवास उत्तमराव कांबळेंचा म्हटलं तर 6 वेळेस नगरसेवक, स्थायी सभापती, विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलंय. प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.